THE NEWS LINE, अचूक वेधक.
कराड नगरपरिषद शाळा क्रमांक 5चे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न. कराड नगरपरिषद शाळा क्रमांक 5चे वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभ सोमवार दिनांक 10 फेब्रुवारी रोजी कराडच्या यशवंतराव चव्हाण स्मृती सदन टाउन हॉल येथे संपन्न झाला. यावेळी या कार्यक्रमाला सातारा जिल्हा नियोजन समितीचे शिक्षण अधिकारी अनिस नायकवडी, सामाजिक कार्यकर्ते अख्तर आंबेकरी, कराड नगरपालिकेचे माजी नगरसेवक मोहसिन आंबेकरी, मुसद्दीक आंबेकरी, उद्योजक मुनाफ अत्तार यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी विविध क्रीडा क्षेत्रात उत्तुंग यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्यानंतर उपस्थित मान्यवरांनी आपल्या मनोगताद्वारे मुलांना मार्गदर्शन केले. त्यानंतर फीत कापून विविध गुणदर्शन कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध गाण्यांवर नृत्य सादर करीत उपस्थित मान्यवरांची व पालकांची मने जिंकली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शाळेच्या मुख्याध्यापिका काजी मॅडम व शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इरकल मॅडम यांनी केले. THE NEWS लाईनसाठी अमोल टकलेसह सुहास कांबळे, कराड.
नमस्ते. आज कराड नगरपरिषद शाळा क्रमांक 5चे वार्षिक पारितोषिक वितरण सोहळा व स्नेहसंमेलन पार पडले. यात अध्यक्ष म्हणून सातारा जिल्हा नियोजन समितीचे शिक्षण अधिकारी अनिस नायकोडी, श्री अख्तर आंबेकरी, उद्योजक गुलाब अत्तार व मान्यवर उपस्थित होते. यावेळेस शाळेच्या मुलांनी विविध गुणदर्शन कार्यक्रम सादर केले. तसेच शाळेच्या नवीन इमारतीचेही प्रपोजल मान्य झाल्याबद्दल लोकांना सांगण्यात आले. तसेच सगळेजण आनंदाने हे कार्यक्रम पार पडले.
THE NEWS LINE, अचूक वेधक.